MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
इंडियन मेडिकल असोसिएशनने पुकारलेल्या देशव्यापी वैद्यकीय सेवा बंदमध्ये शिरूरमधील डॉक्टरांनी सहभागी होऊन सदर घटनेचा निषेध केला. त्याचबरोबर शहरातील हुतात्मा स्मारकापासून शहर व तालुक्यातील डॉक्टरांनी, केमिस्ट व पॅथॉलॉजिस्ट यांनी काळा फिती लावून शिरूर तहसील कार्यालयावर मोर्चा नेला. त्या ठिकाणी नायब तहसीलदार स्नेहा गिरगोसावी व पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे यांना निवेदन देण्यात आले. हुतात्मा स्मारकापासून निघालेला हा मोर्चा पुणे नगर रस्त्याने शिरूर तहसील कार्यालयात गेला. मोर्चात इंडियन मेडिकल असोसिएशन शिरूरचे अध्यक्ष डॉक्टर राहुल दत्त पाटील व सचिव डॉक्टर स्वप्नील भालेकर, मावळाई प्रकाशनचे doctor Subhash Gawari, doctor Rahul Ghawate, doctor Madan Joshi, doctor Ravin Bora, Kiran Ambekar, doctor Santosh Pote आदी सहभागी झाले होते. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की 9 ऑगस्ट 2024 रोजी कोलकाता येथील आरजी कार मेडिकल कॉलेजमध्ये घडलेल्या अत्यंत निंदनीय घटनेमुळे आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या हलगर्जीमुळे संपूर्ण वैद्यकीय क्षेत्राला मोठा धक्का बसला. या घटनेत एका तरुणी डॉक्टरवर क्रूरपणे बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. त्यानंतरच्या काळात या प्रकरणातील अधिकाऱ्यांनी निष्काळजीपणे वागणूक दिली आणि तपासातही निष्काळजीपणा दाखवला. तसेच स्वातंत्र्यदिनी 15 ऑगस्ट रोजी आंदोलक विद्यार्थ्यांवर हल्ला करण्यात आला आणि रुग्णालयातील विविध विभागांची तोडफोड करून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या सर्व घटनांच्या पार्श्वभूमीवर इंडियन मेडिकल असोसिएशनने 17 ऑगस्ट 2024 रोजी निषेध दिन पाळून सकाळी 6 वाजेपासून 18 ऑगस्ट 2024 सकाळी 6 वाजेपर्यंत 24 तासांसाठी देशव्यापी वैद्यकीय सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. या बंदमध्ये सर्व अत्यावश्यक सेवा सुरू राहतील, परंतु नियमित OPD आणि तातडीच्या नसलेल्या शस्त्रक्रियाही केल्या जाणार नाहीत. Doctor Sunita Pote, doctor Smita Bora, doctor Bhausaheb Pachundkar, निमाचे doctor पवन सोनावणे, होमिओपॅथी संघटनेचे बाबा शिंदे, फार्मसी संघटनेचे बाबाजी गलांडे, पॅथॉलॉजिकल संघटनेचे उदय शिंदे, शिरूर वकील संघटनेचे अध्यक्ष अमित खेडकर यावेळी सर्वांच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली.
त्यावेळेला आम्ही बघितलंय की तिथे अगदी वॉर्डमध्ये टेबल खुर्च्यांवरती आम्हाला रात्री आराम करावा लागायचा. कुठल्याही हॉस्पिटलमध्ये स्पेशल लेडीज रूमचे चेंजिंग रूम असं नाही आहे. त्यांना 12-12, 24 तास, 36 तासाच्या नाईट ड्युटीज करायला लागतात. तर त्या ड्युटीनंतर त्यांना रेस्ट घेण्यासाठी एकही रूम अशी अवेलेबल नसते, त्यांना वेगळं वॉशरूम असं अवेलेबल नसते. ड्युटीज देताना जेंट्स आणि लेडीज दोन्ही डॉक्टरांना सोबतच दिलेले असतात, त्याच्यामध्ये भेदभाव नसतो. पण एक लेडीज म्हणून कमीत कमी प्रायव्हेट गोष्टी तरी त्या लेडीजना मिळाव्या ही मी शासनाला विनंती करते असते. त्या कामाच्या ठिकाणी तिला निर्भय वातावरण मिळालं पाहिजे. तिला कायम या गोष्टीचं टेन्शन नसावं की मी इथे आली आहे, मी व्यवस्थित घरी जाणार की नाही जाणार. शासन म्हणतं बेटी बचाओ बेटी पढाओ, बेटी पढाई लेकिन बेटी बची नाही. यापुढे असं झालं नाही पाहिजे. प्रत्येक मुलगी ही वाचली पाहिजे, शिकली पाहिजे आणि तिने समाजासाठी जे आपलं देणं आहे ते देता आलं पाहिजे. आज आजच्या दिवशी मी शासनाला ही विनंती करते की प्लीज असे काहीतरी रूल्स, स्ट्रॉंग रूल्स बनवा, कारण मोर्चे प्रत्येक 4 दिवस निघतात, लोक मूक मोर्चे काढतात, कॅन्डल मार्च काढतात, 4 दिवसानंतर सगळे विसरून जातात. परत असं होऊ नये. ज्या क्षणी असा एखादा प्रसंग घडतो त्या क्षणी सगळे जागी होतात, 4 दिवसच त्यावर काय त्या घोषणा होतात आणि त्यानंतर सगळं बंद होतं. परत असं होऊ नये. प्रत्येक डॉक्टर, प्रत्येक मुलगी ही निर्भयपणे जगली पाहिजे, अशीच मी शासनाला विनंती करते.
आता जसं मॅडम म्हणाल्या की आपण प्रतिक्रिया म्हणून एखाद्या घटनेची मोर्चा काढतो, त्याच्यावर चर्चा होते, निषेध करतो, पण ते पुन्हा काही दिवसांनी विसरून जातो. तर यासाठी शाळा कॉलेजपासून मुलांना यासाठी प्रशिक्षण दिलं पाहिजे. हॅलो, म्हणून शाळा कॉलेजपासून मुलांना यासाठी प्रशिक्षण दिलं पाहिजे की संपूरकता कशी आहे, मुला मुलींनी एकमेकांशी कसं वागायला हवं, मुली सुरक्षित राहण्यासाठी ग्रासरूट लेवलला काम करण्याची गरज आहे. आणि डॉक्टर म्हणून आपण इतर सामाजिक क्षेत्रात जसे सक्रिय असतो तसं सगळ्यांनी परिसरातल्या शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये जाऊन यावर काही सेशन्स घेतली तर भविष्यात होणारे असे प्रसंग आपण कमी करू शकतो. नाहीतर मग घटना घडल्यानंतर निषेध नोंदवण्याच्या शिवाय आपल्या हातात काही राहत नाही. तेव्हा असं काम काही सामाजिक संघटना ऑलरेडी करत आहेत, त्यापैकीच आमची एक संघटना आहे ऑलरेडी, वैविध्या म्हणून पण आम्ही काम करतो आणि संवादिनी म्हणून ज्ञानप्रबोधिनीची संघटना आमची काम करते की शाळा कॉलेजेसमध्ये टीनेजर्स मुलांना त्या बाबतीत प्रशिक्षण देणे, त्या बाबतीत त्यांना संकल्प करायला उद्युक्त करणे की असे गैरप्रकार माझ्या आयुष्यात मी करणार नाही, कुणालाही त्रास देणार नाही आणि त्रास झाला तर काय करायचं याचं प्रशिक्षण त्या मुलांना दिलं जातं. मला वाटतं अधिकाधिक डॉक्टर्सनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी अशा कामात पुढाकार घ्यावा तर हे असे होणारे प्रकार टळतील, नाहीतर मग बघण्याशिवाय आपल्या हातात काही राहत नाही अशा घटना झाल्यानंतर. शासनाकडे अशी विनंती की अशा सामाजिक कार्यक्रमांसाठी शासनाने पुढाकार घ्यावा आणि सातत्य ठेवावं, नाहीतर अशी घटना घडल्यानंतर जाग येते, थोडे दिवस काहीतरी प्रतिक्रिया दिल्या जातात, परत शासनही सुप्त होऊन जातं. शासनानं सुद्धा अशा कार्यक्रमात पुढाकार घ्यावा अशी विनंती. धन्यवाद.
हे सगळे उपस्थित आहेत, मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी एक अधिकारी नाही पण एक महिला म्हणून ह्या घटनेला I strongly condemn this incident. आणि हे जे तुम्ही आज इथं वेगवेगळ्या संघटनेने जे मांडणी केलेली आहे, तर मी on behalf of government administration हे वरपर्यंत सगळ्या बाबी पोचवायचा एक प्रयत्न करेल आणि फास्ट ट्रॅकवर कसं ह्या घटनेचा आपण हे करू शकतो, त्याला अंत करू शकतो, हे मी प्रयत्न करेल. Thank you very much.
Shirur प्रतिनिधी फिरोज सिकलकर.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.